श्री स्वामी समर्थ. अनेक माता भगिनींचा संभ्रमातून वारंवार एकच प्रश्न विचारण्यात येत आहे. तो प्रश्न कोणता आहे? तर गुरुजी, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी म्हणजेच जो उद्यापनाचा दिवस आहे त्या दिवशी मासिक धर्माची अडचण असेल किंवा अन्य कोणत्या कारणांमुळे जर आम्ही उद्यापन नाही करू शकलो तर उद्यापन कधी व कसे करावे? तर मी आज आपल्याला अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगणार आहे. कोणत्याही संभ्रमामध्ये न जाता आपण अशा पद्धतीने उद्यापन करू शकता. तर प्रामुख्याने पद्मपुराणामध्ये असे सांगितले आहे, हे माता लक्ष्मीचे जे व्रत आहे हे व्रत संसारी व्यक्ती करू शकतात. त्यामुळे पती पत्नी दोघांनाही हे व्रत करण्याचा अधिकार आहे. जर एखाद्या स्त्रीला मासिक धर्माची अडचण असेल तर तिचा पतीसुद्धा या व्रताचं उद्यापन करून सांगता करू शकतो. त्याचप्रमाणे दुसरा पर्याय काय आहे, तर आपण आपल्या एखाद्या जवळच्या भगिनीला बोलवून त्यांच्या हातून पण उद्यापन करू शकता किंवा आपल्या जवळच्या गुरुजींनाही बोलवून आपल्याला उद्यापन आणि व्रताची सांगता करता येते. परंतु आपल्याला उपवास करणं अत्यंत गरजेचं आहे त्या दिवशी. त्यामुळे शेवटच्या गुरुवारी जरी अडचण असेल तरी त्या दिवशी आपण पूर्ण दिवसभर उपवास करावा आणि सांगितल्याप्रमाणे आपण उद्यापन दुसऱ्या व्यक्तींकडून करून घ्यावे. आता प्रश्न निर्माण होतो, प्रामुख्याने पोथीमध्ये असंही सांगितलेलं आहे की हे माता लक्ष्मीचं जे व्रत आहे हे पूर्ण वर्षभर कधीही करता येतं, परंतु प्रामुख्याने मार्गशीर्ष महिन्याला का महत्त्व आहे? तर अर्थातच मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे पहिल्याच गुरुवारी भगिनी संकल्प असा करतात की हे मार्गशीर्ष महिन्याचं आम्ही व्रत करणार आहोत, तर अर्थातच याचं जे काही उद्यापन आहे ते मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारीच आपल्याला करणं गरजेचं आहे. जर आपण पूर्ण वर्षभर व्रत करत असाल तर मग आपण पौष महिन्यामध्ये करू शकता याचं उद्यापन, परंतु मार्गशीर्ष महिन्याचं आपण व्रत करत आहोत तर अर्थातच शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करणं गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ.